सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल, चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती तेरा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे बासष्ट रुपये. जी बाजार समिती आहे नेवासा घोडेगावला उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार आठशे अडुसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एकशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सातशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लो लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार एकशे पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती चारशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला नऊशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती तीनशे सव्वीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती अठरा क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सातशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार रुपये. पुणे आवक होती सहा हजार पाचशे वीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्व.